ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
निवडणूक आयोग केंद्र सरकारची कठपुतली, शिरोळमध्ये शरद पवार गटाने केला निषेध. महाराष्ट्राचा विकास नाही तर सिंचन घोटाळा लपवण्यासाठी अजितदादा भाजपात गेले. लहान मुलालाही माहीत आहे राष्ट्रवादी कोणाची. अरे जो नाही झाला काकांचा तो काय होणार लोकांचा, असे म्हणून शिरोळ येथे राष्ट्रवादी शरद पवार गटाने अजितदादांचा निषेध केला.
बैठकीच्या अध्यक्षस्थानी शिरोळचे माजी सरपंच बीजी माने हे होते. ते बोलताना म्हणाले, आम्ही 1978 पासून शरद पवार यांच्या सोबत आहे, पण आज घरातील लोक त्यांच्यापासून बाजूला गेले आणि राष्ट्रवादीत फूट पाडली. स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांनी फार मोठं नुकसान केलं, पण आजही आम्ही त्यांच्या सोबत आहे, असं मनोगत त्यांनी व्यक्त केलं. राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष विक्रमसिंह जगदाळे म्हणाले, शरद पवार ज्या ठिकाणी राहतील तो आमचा पक्ष, ते सांगलीतील आमचे धोरण, ते बांधतील ते आमचे तोरण. गाडीच्या कंपनीचा लोगो बदलला म्हणून ब्रँड बदलत नाही. शरद पवार हाच आमचा ब्रँड आहे. येणाऱ्या काळात शरद पवारांच्या विचारांचा आमदार शिरोळ तालुक्यातून निवडून आणल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, असं त्यांनी सांगितलं.
इथं उपस्थित शिरोळचे माजी सरपंच व आमचे तालुक्याचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय BG Mane साहेब, तसेच आमचे तालुका उपाध्यक्ष राजगोंड पाटील साहेब, तसेच तालुका उपाध्यक्ष शाहीर आवळे, तसेच आमचे तालुका खजिनदार DP Kadam sir, जिल्हा युवकचे उपाध्यक्ष श्रेणिक कोगनोळे, जिल्हा उपाध्यक्ष जिल्हा युवकचे कार्याध्यक्ष दिगंबर सकट, तसेच आमचे काका आप्पासाहेब जगदाळे, तसेच टाकवड्याचे आमचे उपाध्यक्ष राजगोंड पाटील व राजापूर शहर अध्यक्ष किरण कोळी, तसेच इतर आमचे सर्व सहकारी व कार्यकर्ते, सहकारी पदाधिकारी व कार्यकर्ते व इलेक्ट्रॉनिक मीडिया, तसेच उपस्थित पत्रकार, सर्वच पत्रकार बंधूंचं मी या ठिकाणी प्रथम स्वागत करतो. आणि काल जो प्रकार आमच्या पक्षाबाबतीत झाला आदरणीय पवार साहेबांच्या,
जाहीर निषेध करतो. निषेध ह्यासाठी करतो की ज्याने घर बांधावं त्या घराची वास्तुशांती घालावी आणि वय झालं म्हणून गवंड्याने सांगावं की आता घर माझं आहे. असाच प्रकार महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये केला जातोय आणि करणारा कोण असेल तर बीजेपी आणि संघ आहे. बीजेपी संघाला या देशातली लोकशाही संपवायची आहे, या देशातलं स्वातंत्र्य, न्याय, समता, बंधुत्व संपवायचं आहे आणि त्याच अनुषंगाने त्यांची वाटचाल आहे. ही वाटचाल या देशासाठी घातक आहे.
घातक ह्यासाठी आहे कारण इथले प्रादेशिक जे पक्ष आहेत, जो छोटे मोठे पक्ष आहेत, ते संपवण्याचा घाट हे घालत आहेत. आपण बघत असाल की आपचे मंत्री केजरीवाल साहेब यांच्यावर 5 वेळा धाडी टाकण्यात आल्या, एकाही धाडीमध्ये त्यांना काय घावलं नाही आणि म्हणून त्यांना टॉर्चर करायचं, टॉर्चर करून त्यांना आपल्या पक्षामध्ये कसं घेता येईल, त्यांच्यामध्ये कशी फूट पाडता येईल हे तुम्ही आम्ही बघतोयच.
यानंतर Digambar Sakat, DP Kadam sir, Rajgonda Patil आदींनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी श्रेणिक कोगनुळे, शाहीर आवळे, मौला पटेल, विशाल जाधव, तात्यासो शिरहट्टी, आप्पासो बुधाळे, श्रीकांत कोळी, आनंदा कोळी, किरण कोळी, संजय सोलापुरे, समीर दानवाडे, गौस म्हैसाळे यांच्यासह राष्ट्रवादीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.